शेतकरी मित्रांनो, आपण हळद चंद्राईमध्ये आलेलो आहो आणि आज आपण इथं ड्रिचिंग करणे चालू आहे. तर ड्रिचिंग करताना आपण इथं जो पंप असतो त्या पंपाचं नोजल काढून आपण त्यांनी इथं ड्रिचिंग करणं चालू केले आहे. तर त्यासाठी आपण अशा प्रकारे इथं नियोजन केलेलं आहे. आपला बॅटरीवरचा 15 लिटरचा पंप आहे, त्यात अशा प्रकारे नियोजन केलं आपण इथं बघू शकता. दोन्ही ओळीच्या मध्ये आपल्याला इथं ड्रिचिंग करायची आहे. दोन्ही ओळीच्या मध्ये 9 इंच ते 1 फूट पर अंतर आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला नोजल काढून अशा प्रकारे ही धार जी आहे औषधांची ही आपल्याला पंपावाटे इथं अशा प्रकारे टाकायची आहे. आपण बघू शकता अशा प्रकारे दोन पंप आहेत आणि अशा प्रकारे ही धार ड्रिचिंगची चालू आहे आणि जमिनीत ओलावा आहे, पाऊस पण चांगल्या प्रकारे होत आहे. तर आपण इथं 15 लिटर पाणी जे आहे त्या 15 लिटर पाण्यामध्ये आपण इसाबियन घेतलेलं आहे 100 मिली, क्लोरोगार्ड घेतलेलं आहे 100 मिली आणि साप पावडर घेतलेला आहे 100 ग्राम. त्यामध्ये बायोस्टीन पण असते आणि M45 पण असते. तर अशा प्रकारे आपल्याला दोन्ही पण कामं अशा प्रकारे आपण इथं औषधं बुरशीनाशक घेतलेले आहेत आणि इथं ड्रिचिंग करणे चालू आहे. आणि ही जी ड्रिचिंग असते ही साधारणतः आपल्याला लागवड केल्यानंतर साधारणतः 1.5 महिन्यांनी आपल्याला इथं करायची असते. तर आपल्याला लागवड केल्यानंतर आज 45 दिवस पूर्ण झालेले आहेत, त्यामुळं आपली इथं ड्रिचिंग अशा प्रकारे आपली होणं चालू आहे. आणि ही ड्रिचिंग केल्यानंतर आपल्याला या ड्रिचिंगपासून जी ड्रिचिंग आहे ही पुन्हा आपल्याला साधारणतः 50 दिवसांनी किंवा 60 दिवसांनी आपल्याला करायची आहे. तर ही ड्रिचिंग आपल्याला सर्वात महत्त्वाची असते, कारण यावेळेस जमिनीमध्ये जे कीटकनाशक असतात, कीटक असतात, ते कीटकनाशकाद्वारे मारायचे असतात. बुरशीचा अटॅक असतो, तो बुरशीसुद्धा मारायची असते आणि जे मायक्रोन्यूट्रन्स कमी पडते ते मायक्रोन्यूट्रन्स पण आपल्याला इथं द्यायचं असते. तर अशा प्रकारे इथं आपण नियोजन केलेलं आहे आणि यामध्ये आपण ह्युमिक ॲसिडसुद्धा टाकलेलं आहे 100 मिली 15 लिटर पाण्यामध्ये. तर अशा प्रकारे 4 औषधी आपण इथं घेतलेली आहेत आणि कुठल्याही कंपनीचं चालते, याच कंपनीचं अमुक कंपनीचं असं काही नाही, कुठल्याही प्रकारचं कंपनी चालते. मायक्रोन्यूट्रन्समध्ये आपण इसाबियन घेतलं आहे, तर तुम्ही कुठल्याही कंपनीचं मायक्रोन्यूट्रन्स घेऊ शकता, कीटकनाशक पण घेऊ शकता आणि कीटक क्लोरोगार्ड किंवा थायमोक्टोझाम अशा प्रकारे घेऊ शकता, कॅपकिड नावाने येते ते पण घेऊ शकता, असं कुठलंही घेऊ शकता. फक्त बुरशीनाशक, कीटकनाशक, ह्युमिक ॲसिड आणि मायक्रोन्यूट्रन्स अशा प्रकारे 4 ॲटम आपण इथं पंपामध्ये घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे आपण इथं जे नियोजन केलं आहे तर हे चारही औषधी 15 लिटर पाण्यात टाकून आपण फवारू शकता. तर ही पहिली ड्रिचिंग आपण साधारणतः लागवडीनंतर 1.5 महिन्यांनी करायची असते. तर ही पहिली ड्रिचिंग आपल्याला इथं चालू आहे.
आणि आपली हळद जी आहे ही हळद चंद्राई आहे आणि मागच्या वर्षी या हळदीपासून आपल्याला 2 एकरमध्ये 110 क्विंटल वाळलेली हळद मिळाली आहे आणि 40 क्विंटल बेणंसुद्धा आपण घरी ठेवलं होतं आणि काही बेणं विकलंसुद्धा होतं. भरपूर उत्पादन आपल्याला या हळदीपासून भेटलेलं आहे. त्यामुळे या हळदीची जी घट आहे ही घट कमी आहे. 100 किलो मागं 27, 23, 25 अशा प्रकारे आपल्याला वाळलेली हळद मिळते. त्यामुळे उत्पादन पण या हळदीचं भरपूर असते आणि भाव पण चांगले आहेत सध्याच्या घडीला. तर सध्याच्या घडीला 15,000 रुपये भाव आहेत. तर सध्या हळद अशा प्रकारे उत्पादन देत असेल एकरी 50, 40, 55, 35, 55 अशा प्रकारे, तर त्यात तुम्हाला हळद हे पीक सर्वात चांगलं 1.5-2 एकर ठेवायला काही हरकत नाही. तर अशा प्रकारे आपण नियोजन इथं ड्रेसिंगचं करू शकतो.